नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्षे पूर्ण, राष्ट्रवादीचे पदाधिकारी शशी हिरवे यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या तीन वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या NASHIKLOKSHAHINEWS या वृत्तसंस्थेला तीन वर्षे पूर्ण झाली आहेत. या विशेष प्रसंगी राष्ट्रवादीचे पदाधिकारी शशी हिरवे यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नाशिक लोकशाही न्यूजचे सन्माननीय विश्वासजी लचके साहेब यांनी सामाजिक, राजकीय आणि सुसंस्कृत अशा विविध कार्यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि तिथे त्यांनी हे कार्य त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेपुढं मांडलं. ह्या त्यांच्या या कार्याला माझ्यापासून, माझ्या वैयक्तिक माझ्या कंपनीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. यांच्या भावी वाटचालीस पुढे अजून यांचा चॅनल राज्यस्तरावर जावं अशा शुभकामना.
Report Nashik Lokshahi news, Nashik.